यायचं आणि बाजूला जायचं. अलग लक्षात.
आओ काका,
हात असं करायचं. हा, एका हातात.
आओ काका, आओ आजी, आओ मामा, चला या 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 या, मतदानाविषयी माहिती मिळवा. मतदानाला या तुम्ही, मतदानाला या, मतदानाला या तुम्ही, मतदानाला या. का अरे काय भाऊ, उद्याची काय प्लॅनिंग तुझी सुट्टीची? उद्या तर सुट्टी आहे, खाने का पीने का ऐश करने का. हो भाऊ, नक्कीच, खाने का पीने का ऐश करने. पण उद्या तर मतदान आहे. पाठीमागच्या वर्षी तर आपण उन्हामध्ये थांबले तर आपल्याला काय मिळेल? हो हो, बरोबर, खाएंगे पिएंगे ऐश करेंगे. अरे थांबा थांबा, काय खाणे का पिणे का मस्त होणे का लावले. उद्या मतदान आहे, तुम्ही जर मतदान केलं नाही तर चांगले प्रतिनिधी कसे ओळखून येणार व आपल्या भारताचा विकास कसा होईल? तुम्ही जर मतदान केलं नाही तर तुमच्यासारखेच असे शिकलेले जर असे म्हणणार तर आपल्या भारताचा विकास कसा होईल? येणार ना तुम्ही मतदानाला? हो हो, नक्कीच. तर म्हणा, मतदानाला या तुम्ही, मतदानाला या, ऑफिस मधल्या कामगारांना मतदानाला या, ऑफिस मधल्या कामगारांना मतदानाला या. काय ग सखू, कुठं चालली सोडा घाईमध्ये? अगं, शेताची कामे खूप पडलेली आहेत म्हणून मी शेताकडे चालली. आणि उद्या माझ्या नातीचा वाढदिवस आहे म्हणून मला जायचंय. नसता गेलं नाही तर जावई रागवेल. हो, बरोबर आहे, जावा तर लागेलच, पण उद्या तर मतदान आहे. जाऊ दे खड्ड्यात. आपल्याला तर रोजचीच कामं राहतात, जाऊ दे खड्ड्यात. थांबा थांबा, कुठली लेक कुठली नात कुठलं शेत? अगं सखू, तूच तर म्हणतेस ना शेती जरी केली तर तुला पीक कुठून मिळेल, पण शेतीमधल्या पिकांना भाव जास्त वाढवायचा असेल तर तुला मतदान करून चांगले प्रतिनिधी ओळखून आणायला पाहिजे. आणि असं जर केलं नाही तर आपली भारत माता स्वातंत्र्य कशी होईल, आपल्या भारताचा विकास कसा होईल? तर तुम्ही येणार ना उद्या मतदानाला? हो, आम्ही नक्कीच येऊ. तर म्हणा, मतदानाला या तुम्ही, मतदानाला या.